नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मीची पूजा पुस्तकात सांगितल्याप्रमाणे एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं हे लक्ष्मी व्रत आपल्या घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळवण्यासाठी आणि लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव असावी यासाठी हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील हे महालक्ष्मी व्रत कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. लक्ष्मीने पद्मपुराणात असे सांगितले आहे की हे व्रत करणाऱ्यांना मी सुखी करीन, त्यामुळे हे लक्ष्मी व्रत अत्यंत प्रभावी मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील ही गुरुवारची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी आणि ज्यांना सकाळी करणं जमत नसेल त्यांनी सायंकाळच्या दरम्यान केली तरीही चालू शकतं. सायंकाळी 5 ते 7 या वेळामध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तीही लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे तिन्ही सांजेला पण आपण ही पूजा मांडू शकतो किंवा सकाळी केली तर उत्तम. या व्रताची योग्य पद्धतीने मांडणी कशी करायची त्यासह पुस्तकात सांगितल्याप्रमाणे संपूर्ण पूजाविधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं अंगण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा आपल्याला आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती नवीन किंवा स्वच्छ धुतलेले लाल किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र टाकायचे आहे. चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि तुमच्याकडे दोन्हीही नसेल तर व्रतकथेचं पुस्तक जरी ठेवलं तरीही चालू शकतं. त्या पुस्तकावरती महालक्ष्मीचा फोटो आहे, आपण त्याचेही पूजन करू शकतो. इथे मी हा लक्ष्मीचा फोटो स्वच्छ पुसून फोटोला हार घालून घेतला आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करायचं. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पाणी घेऊन प्यायचं. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस ही पाणी घेऊन प्यायचं. ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेस पाणी उजव्या हातावरून खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आचमन केल्यामुळे आपल्या मनाची तसेच शरीराची शुद्धी होते आणि आपली पूजा चांगली होते, त्यामुळे आचमन करणं गरजेचं आहे. त्यानंतर चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती दिवा स्थापन केला आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. दिव्याला नमस्कार करायचा. कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घेतला आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.
त्यानंतर आपण कलश मांडूया. त्यासाठी चौरंगावरती आपल्याला गव्हाने किंवा तांदळाने रास घालायची आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण कलश स्थापन करणार आहोत. त्या कलशावरती मी आधीच हळदी कुंकूने स्वस्तिक आणि 5 नाम ओढून घेतले आहेत. हा कलश मी 80% पाण्याने भरून घेतला आहे. कलशामध्ये हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा, फूल हे सर्व टाकायचं आहे आणि कलशावरती आपल्याला 5 प्रकारच्या फळझाडांची किंवा फुलझाडांची पानं लावायची आहेत किंवा मग आंब्याची पानं लावू शकता किंवा मग नसेल मिळाली तर विड्याची पानं लावली तरीही चालतील. या ठिकाणी मी 5 विड्याची पानं लावून घेतली आहेत. त्यानंतर आपल्याला कलशावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. या ठिकाणी मी नारळाला थोडंसं सजवून घेतलेलं आहे. या कलशाला आपण महालक्ष्मीचं स्वरूप देऊन त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे मी कलशाला वस्त्र देखील घालून घेतले आहे. त्यासोबतच मी इथे देवीला अलंकार देखील घातले आहेत. हा सगळा सजावटीचा भाग आहे. तुम्हाला सजवायचं असेल तर यापेक्षाही तुम्ही छान सजवू शकता किंवा मग तुम्ही साधा कलश जरी मांडला तरीही चालू शकतं. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. यापैकी एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तरीही चालू शकतं. शेवटी मनोभावे पूजा करावी, त्यामागची भावना सर्वात जास्त महत्त्वाची आहे. आपण मनोभावे पूजा केली तरीही आपल्याला या व्रताचं फळ नक्कीच मिळेल. तर या ठिकाणी मी देवीला वस्त्र, दागिने आणि देवीच्या डोक्यावरती चुनरी देखील ठेवलेली आहे. देवीला गजरे, हार, वेणी तुम्ही जे काही घेतलं असेल तर ते घालून घ्यावे. पहिल्या गुरुवारी आपण कलशासाठी जो नारळ वापरला आहे तोच नारळ आपल्याला शेवटच्या गुरुवारपर्यंत वापरायचा आहे. त्यानंतर माता lakshmi समोरच आपल्याला विडा ठेवायचा आहे. त्यासाठी 2 पाने ठेवायची आहेत, जोडविड्याची पाने. त्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी इतकं साहित्य ठेवायचं आहे. असा विडा ठेवायचा आहे आणि त्याच्या शेजारी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. पण त्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ स्नान घालून घ्यायचे आहे. एका ताम्हणामध्ये मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतली आहे. त्यावरती स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्या विड्याच्या बाजूला ठेवायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी पण मांडू शकता. तर या ठिकाणी मी विड्याच्या बाजूला चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. सर्वात आधी आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अक्षता, एक फूल अर्पण करायचं आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. तुम्ही जर लक्ष्मीची मूर्ती घेतली असेल तर लक्ष्मीच्या मूर्तीला पण आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. इथे मी फोटो घेतला आहे, त्यामुळे तो आधीच स्वच्छ पुसून घेतला आहे. लक्ष्मीला पण हळदी कुंकू, अक्षता, एक फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर कमळाचं किंवा लाल फूल अर्पण करा. माता लक्ष्मीला लाल फूल अतिप्रिय आहे.
ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्ही असा एखादा महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणू शकता. तसेच आपण जो कलश मांडला आहे त्याची पण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. त्याबरोबर देवीसमोर आपण जो विडा ठेवला आहे त्यावरती पण हळदी कुंकू अक्षता एक फूल अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि माता लक्ष्मीला आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवणार आहोत. दूध साखर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दूध साखर पंचामृताचा नैवेद्य पण दाखवू शकता. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्याबरोबरच पाणी पण ठेवायचं आहे. अशा प्रकारे सर्व देवी देवतांची पूजा करून झाल्यावरती आपल्याला महालक्ष्मी व्रतकथेचं पुस्तक वाचायचं आहे. आपण हे व्रत करत असताना आपल्याकडे श्री महालक्ष्मी व्रतकथेचं पुस्तक असणं गरजेचं आहे. या कथेशिवाय ही पूजा अपूर्ण आहे, त्यामुळे या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तसेच व्रतकथा आपल्याला वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. हे पुस्तक पण आपल्याला पूजेमध्ये ठेवून त्याची देखील पूजा करायची आहे. तसेच 5 प्रकारची फळे किंवा कोणत्याही प्रकारची 5 फळे आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायची आहेत. ही पूजा करत असताना आपण अगदी शांत चित्ताने एकाग्र मनाने ही पूजा करायची आहे. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यात आपण जरी मनोभावे पूजा केली तरीही आपल्याला या व्रताचे फळ नक्कीच मिळते. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या लक्ष्मीसमोर व्यक्त करायच्या आहेत. हे गुरुवारचे व्रत केल्यामुळे घरात सतत पूजा अर्चा होत असते, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेमध्ये वाढ होते आणि प्रामुख्याने यामुळे घरातील वातावरण बदलून सर्व गोष्टींची भरभराट होते. आरती करताना तुम्ही आधी गणपतीची आरती त्यानंतर लक्ष्मीची आरती म्हणू शकता. पुस्तकाच्या मागे सर्वात शेवटच्या पानावरती महालक्ष्मीची आरती दिलेली आहे, ती पाहून तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, कारण भगवान विष्णूंशिवाय lakshmi अपूर्ण आहे असे म्हणतात. त्यामुळे कोणत्याही lakshmi पूजनानंतर भगवान विष्णूंची पूजा करणे हे अनिवार्य आहे. ज्या घरात विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. विष्णूंशिवाय lakshmi प्रसन्न होत नाही. म्हणून ही पूजा झाल्यावर आपल्याला हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा विष्णूंचा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे lakshmi प्रसन्न होईल.
आपल्याला धन, मान, कीर्ती, संपत्ती मिळावी आणि लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून हे व्रत करायचं असतं. व्रताला प्रथम सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. पूजाविधीसह दर गुरुवारी लक्ष्मी व्रत करावे आणि संबंध वर्षभर दर गुरुवारी देवासमोर बसून श्री लक्ष्मी व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि रात्री कुटुंबासोबत मिष्टान्न भोजन करावे. गुरुवारी श्री लक्ष्मीची पूजा करताना तसेच कथा वाचताना किंवा ऐकताना मन आनंदी आणि शांत असावे. व्रताच्या दिवशी कुटुंबातील सर्व माणसांनी प्रसन्न वृत्ती ठेवावी, प्रेमाने व गुण्या गोविंदाने वागावे. जेव्हा काही कारणास्तव व्रताच्या दिवशी पूजा करणे जमले नाही तर ती दुसऱ्या कोणाकडून करून घ्यावी, उपवास मात्र स्वतः करावा. असे हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे. तुम्ही ही गुरुवारची पूजा सकाळी केली असेल तर सायंकाळी पण देवीला हळदी कुंकू वाहून अगरबत्ती ओवाळायची आहे, नमस्कार करायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी अशीच पूजा करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवीन छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.